जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की लोकांचा विचार करून आपला निर्णय कधीही बदलू नका असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की कोणाला काय बोलायचंय ते बोलू द्या, कोणालाही काय बोलायचंय ते बोलू द्या, आपण मात्र आपण मात्र आनंदाने जगायचं आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आणि नेहमी स्वतःला आनंदित ठेवायचं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की लाख मोलाचा लाख मोलाचं मानवी शरीर परब्रह्माने ईश्वराने आपल्याला दिलं आहे. लाख मोलाचं हे मानवी शरीर परब्रह्माने ईश्वराने आपल्याला भेट म्हणून दिलेले आहे, तर त्याची आपल्याला काळजी घेता आली पाहिजे. ते लाख मोलाच्या शरीराने आपण पैसा कमवतो, कुठे हवा आहे तिथे जातो, आपण ही सृष्टी पाहतो, हाताने सगळे काही कामं करतो, पायाने कामं करतो. हा लाख मोलाचा देह आपल्याला किती मदत करतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की या लाख मोलाच्या देहाची आपल्यालाही काळजी घेता आली पाहिजे, वेळेवर जेवण करता आलं पाहिजे, नेहमी आपल्याला उत्तमरित्या रोज रोज पाणीही भरपूर पिता आलं पाहिजे आणि आपल्या देहाची काळजी आपल्याला उत्तमरित्या घेता आली पाहिजे. रोज थोडा वेळ तरी रोज थोडा वेळ तरी आपल्याला दोन टाइम व्यायाम करता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की सकाळी दहा मिनिटं सकाळी दहा मिनिटं आपल्याला शांत बसता आलं पाहिजे आणि अंतरीच्या आत्म्याचा संवाद आपल्याला घेता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की अंतरीचा आत्मा आपल्याशी नेहमी बोलण्याचा प्रयत्न करतो, आपल्याला जे काही उत्तम आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो, पण आपण मात्र त्याला नेहमी बिझी ठेवतो. कामामध्ये, मोबाईल बघण्यामध्ये, टीव्ही सिरियलमध्ये, इतरांशी गप्पा मारण्यामध्ये, काही ना काहीतरी आपण सतत करत राहतो आणि त्यामुळे त्याचा आणि आपल्या मनाचा संवाद होत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की जर आपल्याला कुठलाही निर्णय घेता येत नसेल किंवा आपल्याला जर काहीच कळत नसेल की काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, काय चांगलं आहे, काय वाईट आहे, काय खरं आहे, काय खोटं आहे, हे किती जणांना जरी विचारलं तर प्रत्येकाचे प्रत्येकाच्या अनुभवानुसार प्रत्येक जण उत्तर देतं, पण आपल्याला मात्र ते उत्तर आपल्याला मात्र ते उत्तर पटत नाही किंवा आपल्याला आपल्या मनाला ते उत्तर पटत नाही. त्यावेळेस त्या अंतरीच्या आत्म्याशी जर आपण संवाद साधला तर तो आपल्याला उत्तमच त्या प्रश्नाचं उत्तर उत्तर उत्तमरित्या देतो. म्हणून समर्थ म्हणतात की नेहमी अंतरीच्या आत्म्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करा आणि नेहमी एक दहा पंधरा मिनिटं तरी सकाळी शांत बसा, तो आपल्याशी बोलत असतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आनंदाने जीवन जगा, कधीही टेन्शन घेऊ नका, कारण आपण विचार करतो आणि टेन्शन घेतो. विचार आणि टेन्शननी घडणाऱ्या घटना तर घडून जाणार आहेत, त्या घडायच्या राहणार नाहीत. आणि आपण विचार केला आणि टेन्शन घेतलं म्हणून काही चांगलं होईल असं तर नाही ना, मग कशाला आपण टेन्शन घ्यायचं? ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्या घडणारच आहेत. आनंद मिळणार असेल तर मिळतोच, दुःख मिळणार असेल तर मिळणारच आहे. जे आपल्या प्रारब्धात आहे ते कोणीही ओढून घेत नाही किंवा कोणीही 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 त्याच्यावर हक्क गाजवू शकत नाही. प्रारब्धात आहे ते आपल्याला नक्कीच मिळतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये कोणताही निर्णय घेताना घाई गडबडीने कोणताच निर्णय घेऊ नका. पूर्ण विचार करा आणि विचार केल्यानंतरच निर्णय घ्या. तरीही आपण जर विचार करून एखादा निर्णय घेतला आणि तो निर्णय जर चुकला तरीही काळजी करू नका. तो जर निर्णय चुकला तर आपल्याला अनुभव तर नक्कीच मिळतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की परमेश्वराने ईश्वराने आपल्याला उत्तमाचा देह दिलेला आहे, त्यामुळे त्या परब्रह्माला ईश्वराला हे सुंदर जीवन मला तू जन्माला या सृष्टीवर घातल्यामुळे बघायला मिळालं, त्यामुळे तुझे खूप खूप आभार, तुझे खूप खूप धन्यवाद हे आपल्याला म्हणता आलं पाहिजे. रात्री झोपताना सुद्धा पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि ज्यांनी ज्यांनी या सृष्टीवर आपल्याला मदत केली त्या सर्व परमार्थाचेही आपल्याला धन्यवाद बोलता आलं पाहिजे. प्रत्येक वस्तूची, ज्या वस्तूंनी आपल्याला मदत केली आहे त्या प्रत्येक वस्तूचे आपल्याला आभार मानता आले पाहिजे आणि आभार मानूनच आपल्याला झोपता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. धन्यवाद या शब्दामध्ये खूप ताकद आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की नेहमी सकारात्मक विचार करा, निगेटिव्ह विचार कधीही करू नका. जेवढा आपण सकारात्मक विचार करू त्याच दिशेने आपली वाटचाल होते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून नेहमी आनंदित राहा, सकारात्मक विचार करा. माझ्या आयुष्यात सगळं काही चांगलंच होणार, उत्तमच होणार. मी परमात्मा परब्रह्माचा अंश आहे आणि तो परमात्मा परब्रह्म माझ्यामध्ये वास्तव्य करत आहे. तो माझं कधीही वाईट चिंतणार नाही, तो मला उत्तमाच्या रस्त्यावरच नेणार. माझं सगळं काही चांगलंच होणार, मी इतरांचं सगळं चांगलंच करणार, मी इतरांचे आशीर्वाद घेणार, इतरांचे इतरांना सुख शांती समाधान देण्याचा प्रयत्न करणार. असं जर सतत संवाद आपल्याशी मनाशी साधला तर खरंच आपल्याला यश, कीर्ती, प्रताप, महिमा येतो आणि आपला दिवस हा उत्तमाचा जातो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये जर एखादा निर्णय घेतला आणि तो निर्णय आपल्याला जर योग्य वाटत असेल पण इतर जण तर त्या निर्णयावर ते निर्णय चुकीचा म्हणत असेल तर त्यांचं जास्त ऐकू नका, आपल्या मताशी ठाम राहावा असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि बघा, समर्थ आपल्याला ते समजावून सांगण्यासाठी सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात एक छोटा मुलगा होता आणि तो समुद्राच्या किनारी खेळत होता आणि खेळत खेळत असताना मात्र त्याचं खेळणं हे समुद्राची लाट आली आणि लाटेने त्याचं खेळणं समुद्रामध्ये ओढून घेतलं. त्यावेळेस त्या लहान बाळाला काहीच कळत नव्हतं. त्यावेळेस ते लहान बाळ म्हणालं, समुद्र चोर आहे, माझं खेळणं त्याने लाटे वाटे ओढून घेतलं. बघा, त्यावेळेस त्यावेळेस त्या लहान मुलाला काहीच कळत नव्हतं, तो समुद्राला चोर म्हणाला. आणि मग मात्र थोडा थोडा अंतर गेल्यानंतर एक मासे विकणारा होता आणि तो समुद्रामध्ये मासे घेण्यासाठी आला होता आणि तो बाजारात जाऊन ते मासे विकत होता आणि आपला घर संसार चालवत होता. त्याला मात्र खूप आनंद झाला आणि त्याने समुद्राच्या रेतीवर मातीवर लिहिलं होतं की समुद्र हा पालनहार आहे आणि तो माझं तो माझा पूर्णपणे संसार चालवत आहे आणि त्याने खूप काही पुण्य पुण्य पदरात पाडून घेतलेला आहे असं तो मासे विकणारा म्हणाला.
आणि मग मात्र थोड्या अंतर गेल्यानंतर एक व्यक्ती एक व्यक्ती मात्र समुद्र किनारी आली होती आणि त्या व्यक्तीचा समुद्राच्या लाटेने त्याला आत ओढून घेतलं, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला होता. त्यावेळेस त्याची पत्नी त्याच्या सोबत होती आणि तिने तिनेही समुद्राच्या मातीवर किंवा त्या रेतीवर लिहिलं होतं की समुद्र हा हत्यार आहे, माझ्या पतीची हत्या या समुद्रानेच केली होती, असं त्या पत्नीने अं, त्या मातीवर लिहिलं होतं. आणि बघा थोडं अंतर गेल्यानंतर एक भिकारी त्या समुद्र किनारी आला आणि त्यावेळेस तो भिकारी समुद्र किनारी फिरत होता आणि मग मात्र समुद्राच्या कडेने जात असताना त्याला समुद्राच्या पाण्याचा पाण्यात एक मोती दिसला. त्याने तो मोती घेतला. त्यावेळेस मात्र त्याने समुद्राच्या मातीवर रेतीवर लिहिलं की समुद्र हा दानशूर आहे आणि त्याने तो खूप उत्तमच आहे, तो सगळ्यांचं भलं करतो आणि त्याने मला आज मी भिकारी आहे म्हणून मला मोती मोती त्याने दिला आणि खूप समुद्र उत्तमाचा आहे बघा, असं त्या भिकाऱ्याने त्या मातीवर लिहिलं, त्या रेतीवर लिहिलं. आणि मग मात्र सगळ्यांनीच मातीवर काही ना काहीतरी लिहिलं आणि मग मात्र अचानकच अचानक समुद्राची लाट एवढी मोठी आली, एवढी मोठी आली की पूर्ण लिहिलेलं पूर्ण लिहिलेलं पुसून गेलं. लाट आली आणि सर्व काही लिहिलेलं नष्ट झालं. आणि मग मात्र मग मात्र कोणी काय लिहिलेलं काहीच दिसेना, कारण लाट एवढी मोठी होती की सगळ्यांनी काही ना काही लिहिलेलं सगळं काही पुसून घेतलं, पुसून गेलं. मग बघा म्हणले समर्थ, बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की समुद्रा समुद्राला किती जणांनी नावं ठेवलं. तो लहान मुलगा म्हणाला की समुद्र हा चोर आहे, त्याने मातीवर तसंच लिहिलं. मासे विकणारा म्हणाला की समुद्र हा पालनहार आहे आणि समुद्रात बुडून एकाचा मृत्यू झाला तर ती पत्नी म्हणाली की समुद्र हा हत्यारा आहे, तर भिकारी म्हणाला समुद्र हा दानशूर आहे. समुद्राला किती लोकांनी चांगलंही म्हणलं आणि किती लोकांनी वाईटही म्हणलं. लोकांनी त्यांच्या त्यांच्या अनुभवानुसार समुद्राला नावही ठेवलं आणि चांगलंही म्हणलं. तसं समर्थ म्हणतात की लोक लोक आपण चांगलं केलं तरी नावं ठेवतात, वाईट केलं तरी नावं ठेवतात, काही नाही केलं तरी नावं ठेवतात. म्हणून समर्थ म्हणतात की आपण केलेले कर्म आणि आपण केलेले कर्म आणि जर उत्तम असेल तर आपलंही उत्तमच होतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपण आयुष्यामध्ये एखादा जर निर्णय घेतला आणि तो जर निर्णय उत्तमाचा असेल तर तो निर्णय बदलू नका. लोक नेहमी काही ना काहीतरी म्हणतच असतात आणि आपला निर्णय मग आपला निर्णय आपण बदलतो आणि मग मात्र आपलं मन चलबिचल होतं आणि एकही निर्णयावर आपण ठाम राहत नाही. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की लोक हे नेहमी निंदाच करत असतात, नावं ठेवत असतात, कारण लोकांना कोणीही पुढे गेलेलं आवडत नसतं. समोरचे व्यक्ती व्यक्तीचं कधी वाईट होईल आणि मी कधी हसेन असंच प्रत्येकाला वाटत असतं. आणि प्रत्येक प्रत्येक व्यक्ती ही कोणाचं कोणाचं तरी वाईट चिततच असते. एखाद्या व्यक्तीचं जर वाईट झालं तर त्या व्यक्तीला आधार न देता, त्या व्यक्तीला उत्तमाचे शब्द न सांगता, त्या व्यक्तीला उत्तमाचा रस्ता न दाखवता, त्या व्यक्तीला मदत न करता त्या व्यक्तीचं दुःख अजून कसे वाढेल, अजून त्या व्यक्तीला दुःख कसं होईल म्हणून त्या व्यक्तीच्या जखमेवर मीठ चोळलं जातं, असे हे आता कलियुगातले लोक आहेत. म्हणून समर्थ म्हणतात की लोक काय म्हणतील याचा जास्त विचार करू नका. आपल्या अंतरीचं मन काय म्हणतंय, आपला अंतरीचा आत्मा काय म्हणतोय आणि आपला आत्मविश्वास काय म्हणतोय आणि आपले सकारात्मक विचार काय सांगतात आणि आपल्याला कशामध्ये आनंद मिळतो हेच आपण केलं पाहिजे. लोक काय म्हणतील याकडे लक्ष न देता आपला आनंद कशात आहे याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण लोक आपलं घर चालवण्यासाठी येत नाही, त्यामुळे लोकांचं जास्त न ऐकता आपल्या मनाचं आपण ऐकलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की लोकांचा विचार करून आपल्या आयुष्याचा निर्णय कधीही बदलू नका, कारण लोक आपला जर निर्णय चुकला तर मदत करायला येत नाहीत आणि आपला निर्णय बरोबर झाला तर अभिनंदन अभिनंदन करायलाही येत नाही, तसं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की लोकांचा जास्त विचार करू नका, आपल्या मनाचा विचार करा, आपल्या आनंदाचा विचार करा आणि नेहमी अंतरीच्या आत्म्याचा विचार कर, अंतरीचा आत्मा काय म्हणतो याचा विचार करा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.